चला मंडळी, राम राम. स्वागत आहे आपलं तुमच्या सर्वांचं आपल्या बेधडक चॅनलमध्ये. कारण आम्ही आज निघालो बघ कुठं माहिती आहे का, स्मशानभूमीचे झाडं आणायला, म्हणजे आपलं वैकुंठधाम, आपलं खरंच वैकुंठधाम करण्यासाठी आम्ही निघालो हैदराबादमध्ये, तेलंगणामध्ये. सुंदर असं मी हे पाहू शकता, आम्ही सर्व टीम, रितेश आहे, अनुराध शिंदे, बापू आमचे आणि शिंदे साहेब, सर्वजण आम्ही आता इथून निघालो. आम्ही उमरग्याच्या सी एन जी पेट्रोल पंपावर. तर मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आम्ही जाणार हैदराबादला. तर आता सी एन जीचे पैसे द्यायला फोनपेला पाहिजे. चला चला मित्रांनो, गाडी पुढे लावायची, ह्याच मोबाईलवर फोनपे करायचे, म्हणून भेटू पुढे. चला मग काय, उमरग्यात गेल्या गेल्या बसलो बघा का नंबर आहे इथं खायला डोसा. कारण नाश्ता करूनच पुढे जाऊ म्हणून विचार आला, कारण पहिलं पोटाला प्राधान्य दिलं पाहिजे.
जुनी परंपरा आहे,
चला मग काय, निघालो बघा हवीन असं मस्तपैकी लावलो कीर्तन, चालू झालो चालायला.
फार जुनी परंपरा.
आता लवकर लवकर जावं लागतं.
मी याच परंपरेत एकदा कीर्तनाला आलतो, ॲटोला शंभर दिलते,
मग तुम्ही पाहू शकता पुढे किती धूप आहे. तरी म्हणलं चला आता जाऊन म्हणून का निघालो आम्ही आता बघा.
मला पन्नास दिलते.
मग काय गेलो थोड्या अंतरावर, तर काय मग थांबलो जरा, म्हणलं इथे काय तर प्यायला भेटते म्हणून का साहेबांना म्हणलं चला बघू तर एकदा. सुंदर असं नारळाचं पाणी राहते म्हण, प्यावं लागते म्हणली, काय त्याच्या बी प्रकार आहेत म्हणून चला. मित्रांनो थोडं थोडं आता आम्ही आलो कुठं माहिती आहे का, जहिराबादच्या पुढे.
थोडं थोडं थोडं.
आम्ही तुला नारळाचं पाणी सर्वजण तुम्ही बघा इकडे पाहू शकता, सर्व आमची टीम नारळाचं पाणी पिवलेलं आम्ही छोटस या ठिकाणी डेऱ्यात पाहू शकता. मी, बापू, रितेश आणि सर्वजण. अतिशय शरीरासाठी चांगलं असणारे नारळाचं पाणी. आता हैदराबादच्या जवळ आलो आम्ही. तुम्ही पाहू शकता इथे गाडी उभा केला रस्त्याच्या साईडला. आम्ही पिवलेला आता नारळाचं पाणी, दुसरं काय नाही मित्रांनो. तर चांगलं राहते शरीराला. तुम्ही बी आल्यानंतर नक्कीच चेक करा, अतिशय छान आणि चविष्ट लागला आहे का नाही, करा का नाही. तर चला मित्रांनो, आता इथून आपल्या पुढे जायचं हैदराबाद. चला मग काय, इथून निघालो बघा मस्तपैकी असं नारळ पाणी पिऊन मस्त निघाल्यानंतर चालू होता विषय. म्हणले साहेबांना कोकणामध्ये ह्याच्यावर भारी भेटते म्हणले. आम्ही काय हां हां म्हणत उगं बसलो, कारण आम्हीच फर्स्ट टाईम ट्रायल केलतो. तर चला म्हणलं आता जाऊ पुढे, कारण पुढे गेल्यानंतर अजून भरपूर काय आपल्याला करायचं नर्सरीमध्ये जाऊन. तर मग काय गेलो बघा. तर मित्रांनो, आम्ही आता इथून निघालो. अवघ्या थोड्याच वेळामध्ये आम्ही संगारेड्डी इथं सुंदर असे जिथं झाड आहेत त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर त्याची झोप झालेली आहे म्हणून त्याचा चेहरा चमकत आहे.
ते पडाले.
इकडं <laughs> अंड्रात पाहू शकतो मी, ऊन लागलेलं ऊस ऊसाशी लावून मस्तपैकी बसल्या. पुढे हो का बापू आहे तिकडं, आणि इकडं ड्रायव्हिंग आमचे शिंदे साहेब करले आहेत. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही जातो. आणि नारळाचं पाणी पिल्यामुळे आता आमच्यात एक तरतरी आली आहे, कारण खूप सुंदर आणि छान चवीचं नारळाचं पाणी लागलं आहे. चला तर मित्रांनो, जाऊ आपण पुढे.
हा बाबा बाबा का नर्सरी भारी आहे बाबा. बघा हो का, नंबर एकची नर्सरी आहे बघा. पहिलीच नर्सरी आहे, अशा भरपूर नर्सरी बघायच्यात आपल्याला आता पुढच्या पण. चला मित्रांनो, लय भारी आहे. तर मित्रांनो आला बघा कुठं माहित आहे का, आत्ताच्या का बघा गाडी तिकडे पार्क करून हायवेच्या कल्ला बघा नर्सरीमध्ये. शी आहे बघा छोटीशी नर्सरी आणि इथं झाडं बघण्यासाठी आम्ही थांबलो. परंतु आपली जिथून झाडं घेतला ती नर्सरी आहे लई मोठी. म्हणलो इथं काही नवीन भेटतात का म्हणून थांबवतो, परंतु इथं काही विशेष झाडं वाटणार म्हणून म्हणलं चला आता दुसऱ्या नर्सरीमध्ये आपल्याला जायचं आता. तर मंडळी या ठिकाणी आम्ही आलो बघा आत्ता, तुम्ही पाहू शकता हो का मागे बापू तीन सर्वजण. आणि आम्ही झाडे पण चॉईस केलेली आहेत. खूप म्हणजे खूप मोठी या ठिकाणी नर्सरी आहे, तब्बल सहा सात एकरमध्ये असल्यासारखी आहे. खूप पाण्याची मधून वडा गेल्यासारखा वडा पण आहे छान. झाडं जर तुम्ही पाहिला असाल तर खूप म्हणजे खूप मोठे मोठे झाडं आहेत. आपण या ठिकाणी चार झाडं चॉईस केलेलं आहे. आता हे लवकरच झाडं घेऊन आपल्याला इथून निघायचं आहे मित्रांनो. तुम्ही जर इकडं पाहता असाल बघल तिकडं खूप म्हणजे खूप मोठी नर्सरी, अतिशय जबरदस्त नियोजन या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी डिस्कस झालेलं आहे सारं.
आधा घंटा
सुंदर सुंदर झाडं या ठिकाणी आहेत मित्रांनो.
दो दो तीन सौ दो दो छः होता है हमारा आने का कम से कम वो घर पे लगाते हैं हम, वो मंदिर में लगाने का था क्या?
चला या ठिकाणी अजून चालू आहे नियोजन. चला मित्रांनो,
मंदिर में लगाना. हाँ.
तर मंडळी आता आला बघा आम्ही नर्सरीमध्ये आणि झालं दुपारी जेवायची वेळ. तर म्हणलं शिंदे साहेबातर्फे आज येळवस आहे आम्हाला. बाबा तुम्ही पाहू शकता साहेब तीन भजी भाकर आणि तसेच खीर सोय बघा.
भजी आहे, भाकरी आहे, खीर.
शेतात म्हणजे काय प्युअर शेतामध्ये आम्ही इथं येळवस बघा.
अहो अहो बघा हो.
<laughs> बघा अतिशय आनंदामध्ये आमची येळवस या ठिकाणी साजरी होलेली आहे शेतात. शेत म्हणजे काय थंडगार वातावरण असं कुठं आले आणि वाटलं तुम्ही पाहू शकता बघा वागलं. मित्रांनो आता लागले भूक आम्हाला, आम्ही करतो जेवण. चला बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एक झाड कमीत कमी माझ्या अंदाजे एक दहा फूट आठ फुटाच्या वरीच सर्व काही झाडे या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याच्या मुळा पूर्ण मधीपर्यंत गेल्यात. असे झाड कमीत कमी याला पाच सहा माणसं लागतात. एवढं मोठं आणि उंच आणि भव्य झाड आपण लामजना नगरीमध्ये घेऊन जात आहोत. एवढ्या लांब यायचं एवढंच कारण आहे, लामजना लातूर सर्व तिकडले जिल्हे सोडून की खूप मस्त असे झाड या ठिकाणी भेटत आहेत. हा हा शेवट आहे. चला तर मंडळी तुम्ही पाहू शकता, राम राम. अख्खा आमचा पूर्ण म्हणजे दिवसच या ठिकाणी नर्सरी हिंडण्यात आणि झाडं हुडकण्यात गेलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता टोटल या ठिकाणी अर्ध्या आयशर भरलेला आहे, आहे की नाही?
हा, अर्ध भरले आयुष्य.
हो का बघा. तर ह्याच्या अगोदरची काही एक वीस झाडं होती, वीस पंचवीस, ते आम्हीच टाकला, मी अनुरोधनं ती बापून तिनं सर्वांनी मिळून. परंतु आता ह्या नर्सरीमध्ये लेबर भेटलेले आहेत आणि आपल्याला इसून हे बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बघा कसं आहे बुलडोजर आहे का, हा खतरनाक असे तुम्ही पाहू शकता. बघा मित्रांनो, इथं सुंदर सुंदर असे झाडे आपल्या लामजनच्या स्मशानभूमीमध्ये आपण तिथं संगारेड्डीहून घेऊन चालाव, कारण इकडले जी झाडं आहेत ते अतिशय छान. म्हणजे महत्व इकडं काय झाडाचं म्हणजे रोप न्यायचं मेन कारण म्हणजे असं आहे की झाडाचा कचरा कमी आणि सावली जास्त पडते, त्यामुळे इकडे झाडं न्यायला आला. सुंदर सुंदर अशी झाडं, खूप मोठी नर्सरी या ठिकाणी आहे, तुम्ही पाहू शकता सर्वजण. हे बघा मित्रांनो, अतिशय छान नर्सरी आहे. आणि आता असंच म्हणजे असं लांब स्मशानभूमी आता चमकलीच पाहिजे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठे मोठे झाडं, मस्त नारळाची झाडं या ठिकाणी घेतला आपण. आणि एकदम असं खतरनाक स्मशानभूमी आपली दिसणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आम्ही सर्वजण आता इथून थोड्याच वेळामध्ये सर्व गाडीतून लोड करून आम्ही लामजनच्या दिशेने म्हणजे लामजनला आम्ही येणार आहोत. तर मित्रांनो, आजचा आपला झालेला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
हो नाही, अजून रात्री कुठला करायचे संशय नाही.
कुठला उतरा होता ना आई नका आता रात्री दिसत नाही स्मशानभूमी.
ए, रात्रीचा महत्वाचं आहे.
हा तर ठीक आहे मित्रांनो, तर बघू व्हिडिओ आम्हाला टाइम भेटला तर नक्कीच अजून एकदा व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करू. चला राम राम.